दुष्काळाने होरपळलो, कांदा निर्यातबंदीने उद्ध्वस्त झालो, केंद्र सरकारच्या पथकाच्या दौऱ्यावेळी शेतकऱ्यांच्या व्यथा. केंद्र सरकारच्या दुष्काळ निवार पथकाने आज गुरुवार दिनांक 14 डिसेंबर रोजी सकाळी 11 ते 11:30 वाजेच्या दरम्यान सिन्नर तालुक्यात दाखल होऊन सिन्नर तालुक्यातील खोपडी, भोकणी, खंबाळे, दोडी, निराळे, मानोरी येथील गावांना भेटी देत शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन दुष्काळाची पाहणी केली. या केंद्रीय पथकामध्ये केंद्रीय कृषी सचिव प्रिया रंजन यांच्या नेतृत्वाखाली नीती आयोगाच्या सदस्यांसह विविध विभागांच्या प्रमुखांचा समावेश होता. पथकाच्या दौऱ्यानिमित्त महसूल व कृषी विभागाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. यावर्षी पावसाने दडी मारल्यामुळे नाशिक जिल्ह्यावर दुष्काळी सावट असून पुरेशा पावसाअभावी बाजरी, मका, सोयाबीन यासह सर्वच पिकांना फटका बसला आहे. पिण्याकरिता काही ठिकाणी टँकरच्या सहाय्याने पाणीपुरवठा केला जात असून यामुळे ग्रामीण भागाला टंचाईचा सामना सहन करावा लागत आहे. समितीने खोपडी गावापासून पिकांच्या नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी सुरू केली. थेट बांधावर पोहोचून समितीचे प्रमुख प्रियरंजन व चिराग भाटिया यांनी शेतातील वाळलेल्या मका, बाजरीच्या पिकाची पाहणी केली. यानंतर दोडी खंबाळे येथे काही शेतकऱ्यांशी चर्चा करून त्यांच्या भावना जाणून घेतल्या. लागवड खर्च व उत्पादनाच्या झालेल्या नुकसानाची माहिती घेतली. दुष्काळाने अगोदरच शेतकरी आर्थिक संकटात सापडला असताना त्यातच केंद्र सरकारने कांदा निर्यातबंदी केल्याने शेतकरी आणखीनच आर्थिक संकटात सापडलेला आहे. प्रियरंजन यांनी यावेळी सांगितले की केंद्र सरकारला आम्ही अहवाल पाठवणार आहोत. या पाहणी दौऱ्यात केंद्रीय अधिकारी प्रियरंजन, प्रांत अधिकारी हेमांगी पाटील, सिन्नरचे तहसीलदार सुरेंद्र देशमुख, कृषी अधिकारी नाटे, गटविकास अधिकारी महेश पाटील आदी यावेळी उपस्थित होते. सिन्नर तालुक्यात चालू वर्षी पावसाने दडी मारल्याने शेतकरी व सर्वसामान्य जनतेला दुष्काळाच्या झळा सहन कराव्या लागत आहे. यामुळे शेतकऱ्यांनी समितीसमोर म्हणणे मांडताना दुष्काळाने होरपळलो होतोच, त्यातच कांदा निर्यात बंदीमुळे संपूर्ण उद्ध्वस्त झालो अशी अब्बीती केंद्रीय अधिकाऱ्यांना यावेळी सांगितली. तात्काळ निर्यातबंदी उठवण्याची देखील मागणी शेतकरी वर्गाने केली आहे. kanda Nagari न्यूजसाठी आसिफ पठाण, लासलगाव.